विजयाचे श्रेय कुणाला देणार आपण?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 46,000ंनी मायनस होतो, म्हणून विरोधकांनी त्या ठिकाणी वेगळीच भूमिका घेतली होती. परंतु माझ्या मतदारसंघातल्या सुजाण जनतेने आणि माता भगिनींनी, लाडक्या बहिणींनी, तरुणांनी या ठिकाणी माझ्यावर विश्वास व्यक्त करून जो 46,000चा लीड तोडून वरून 30-35 हजाराचा लीड दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. माझ्या जनतेला नतमस्तक होतो आणि आपल्या अपेक्षा नक्कीच पूर्ण करेल असं आश्वस्त करतो. धन्यवाद.
चला.